फार्मिंग करा.
बरोबर.
दुसरी शेती कोणती करा? कमी कृषी निविष्टावाली करा. आणि तिसरी डिमांड अँड सप्लायची करा. लक्षात घ्यायचं, 3 एकर चिंच लावलेली बघा. या आता साधारणतः ह्या चिंचेच्या झाडाला जवळजवळ 7 वर्ष चालू आहे. पेरूमध्ये लावली होती. ह्या चिंचेच्या झाडामध्ये आपण 12 बाय 6 फुटावरती पहिला पेरू लावला सर. 12-5 पण याच्यातच लावला, तो सक्सेस केला. आता काढून टाकला पेरू, कारण आपल्याला आता चिंचेचे झाड मोठे झाले, 7-8 वर्षाचे झाडं झालेत. बघा, चिंचेच्या झाडांना 2-3 वर्ष पाणी द्यायचे, नंतर पाणी द्यायची गरज नाही. चिंच ही तुमची पेन्शन क्रॉप आहे. मी प्रत्येक माझ्या कार्यशाळेत किंवा शेतकरी जेव्हा भेट देतात आपल्या शेतीला, त्यावेळेस मी सांगत राहतो की तुम्ही पेन्शन क्रॉप लावा, शाश्वत शेती. शेतकरी रिटायर झाला पाहिजे, पण तो रिटायर होतच नाही. तो रिटायर कधी होतो?
मेल्यावर.
एक्झिटलाच रिटायर होतो. <laughs> त्याला पण पेन्शन, पण त्यांनी पेन्शनीचे झाडं लावले पाहिजे. मग पेन्शनचे झाड कोणते तुमचे? आंबा, काजू, जांभूळ आणि चिंच. चिंचेचं वर्ष 400 वर्ष आयुष्य चिंचेला. मग आता बघा, इथं तुम्हाला फुलं दिसत आहे, पानांची संख्या कमी, फुलाची संख्या जास्त. ही थायलंड संशोधित चिंच आहे. याच्यामध्ये गोड चिंच आहे, आंबट चिंच आहे. आंबट चिंचेला जवळजवळ 6 इंचाचा आकुडा असतो, म्हणजे अर्ध्या फुटाचा, आणि 2 ते 2.5 इंच रुंद असते. बघा, प्रचंड प्रमाणात फुलं लागलेले आहेत. कुठल्या प्रकारची नांगरणी वखरणी करायची नाही, म्हणजे माझी माती धुवून जाणार नाही. याला तुम्ही पेन्शन क्रॉप म्हणायचं. शेतकऱ्यांनी त्याच्या पुढच्या पिढीसाठी स्वतःसाठी सोय करून ठेवायची. आणि बघा, आता इथं 300 झाडे माझे. मला एका झाडापासून साधारणतः 1-1 क्विंटलची अपेक्षा असते. 400 वर्षाचा ॲव्हरेज पकडायचा आहे मला. एखाद्या वर्षी येणार नाही, एखाद्या वर्षी एखादं झाड कमी देईल. सरासरी जर 400 वर्षाची काढली तर मला एका झाडापासून 1 क्विंटलची अपेक्षा आहे. आता माझ्याकडे 300 झाड आहे. सरासरी चिंचे, कोणाची चिंच आहे का इथं? एखादं झाड 5 ते 6 हजार रुपयाला जातं. मग 5,000 रुपयाला एक झाड धरलं तर 300 झाडांचे किती झाले?
1.5 लाख.
आहे की नाही? क्लास 1 रिटायर ऑफिसरला सुद्धा तेवढी पेन्शन नसते सर, तेवढी मला दरवर्षी भेटणार आहे. म्हणून त्याला पेन्शन क्रॉप आपण म्हटलेलं आहे. आणि ते तुमच्या समोर आहे. याला एकदा का मोठं झालं का पाणी द्यायचं नाही, नांगरणी करायची नाही, वखरणी करायची नाही. इथली.